नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शनिवार, तर उद्या आहे भागवत एकादशी. तर एकादशी असल्यामुळे आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, ज्यामुळे मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल आणि नोकरीमध्ये यश मिळेल. बऱ्याच वेळा काय होतं की मुलं भरपूर अभ्यास करतात पण पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी अभ्यासामध्ये प्रगती होत नाही किंवा नोकरीसाठी खूप प्रयत्न करतात पण पाहिजे तसं नोकरीमध्ये यश मिळत नाही. तर त्यासाठी मग एकादशीच्या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तो दिवा कुठे प्रज्वलित करायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता दरवेळेस काय होतं की मुलं आपली मेहनत तर घेतच असतात पण त्या मेहनतीला पाहिजे तशी साथ मिळत नाही, म्हणून मग ती साथ आपल्या मेहनतीला मिळावी म्हणून आपण काही सेवा उपाय करणे तेवढेच महत्त्वाचे असते. तर आता एकादशी असो किंवा अमावस्या असो किंवा पौर्णिमा असो, त्या दिवशी मग मांसाहार चुकूनही करायचा नाही, कारण की काय होतं की आपण काही सेवा उपाय वगैरे करत असेल तर त्याचं फळ आपल्याला मग मिळत नाही. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये मांसाहार केला जातो पण आपण घर शुद्धीकरण करत नाही, म्हणजे घरातील वातावरण पवित्र ठेवत नाही. तर मग त्यावेळेस काय होतं की घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा निर्माण होते आणि मग ती ऊर्जा निर्माण झाल्यामुळे घरामध्ये सतत काय ना काय वाईट गोष्टी घडत असतात किंवा मुलांवरती त्याचा वाईट परिणाम होतो. तर मग आता घर शुद्धी करण्यासाठी मग काय करायचं आहे, आपल्याला घरामध्ये पाणी घ्यायचं आहे थोडंसं आणि त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि ते जे पाणी आहे तर ते पाणी घरात सगळीकडे शिंपडायचं आहे. किंवा मग तुम्ही जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही त्यामध्ये 2 थेंब गोमूत्र टाकून पण ते पाणी घरात सगळीकडे शिंपडू शकता. घरामध्ये शिंपडायचं आहे, घराच्या बाहेर शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की घरातील आणि घराबाहेरचं वातावरण सकारात्मक तयार होतं, घरातील नकारात्मकता निघून जाते. आणि त्याचप्रमाणे आजच्या दिवशी उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर दरवाजावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि माता लक्ष्मीची आपल्याला पावलं काढायची आहेत. तर जर तुम्हाला रांगोळीने रंग भरणं वगैरे शक्य होत नसेल तर तुम्ही एका पावलामध्ये हळद आणि एका पावलामध्ये कुंकू पण तुम्ही भरू शकता, कारण की माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती आपल्या घरावरती राहावी म्हणून मग आपण आजच्या दिवशी माता लक्ष्मीची पावलं आवर्जून काढायची आहेत. आणि त्याचप्रमाणे आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे, कारण की आंब्यांच्या पानांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि माता लक्ष्मीला जास्त प्रिय आहे, म्हणून मग आंब्यांच्या पानांचं तोरण आपल्याला लावायचं आहे दरवाजाला. आणि नंतर काय करायचं आहे, मग आपल्या देवघरामध्ये जे पण कोणते आपण दिवा वगैरे प्रज्वलित करत असतो, दिव्याची वगैरे पूजा करत असतो, तर त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आपण दिव्याची पूजा केल्यामुळे काय होते की आपल्या घरातील दारिद्र्य दूर होते आणि घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. म्हणून मग आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तो दिवा मग कधी प्रज्वलित करायचा आहे, तर तो दिवा तुम्ही सकाळी करू शकता. जर तुम्हाला सकाळी दिवा प्रज्वलित करणं झालं नसेल तर तुम्ही मग संध्याकाळी पण हा दिवा प्रज्वलित करू शकता. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता भगवान विष्णूंना म्हणजेच की आजच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्र पूजा केल्यामुळे आपल्या घरामधील दारिद्र्य दूर होते. म्हणून मग भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी मग आपल्याला तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. पण आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र चुकूनही तोडायचं नाही. एखादं खाली पडलेलं पान घेऊ शकता किंवा तुम्ही मग आदल्या दिवशी पण तुळशीपत्र तोडून ठेवू शकता. तर मग त्यानंतर काय करायचं आहे, तुळशीपत्र अर्पण केल्यानंतर, कारण की आपले जे जगाचे स्वामी आहेत श्रीहरी विष्णू, तर त्यांना तुळस ही सगळ्यात जास्त प्रिय आहे. म्हणून एकादशीच्या दिवशी तुळशीचे पानं अर्पण करण्याला जास्त महत्त्व दिले जाते आणि त्याचप्रमाणे तुळशीच्या झाडाची पूजा करणे पण जास्त शुभ मानले जाते. म्हणून मग संध्याकाळच्या वेळेस काय करायचं आहे, तुळशी मातेला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तुम्हाला तुपाचा दिवा लावणं शक्य होत नसेल तर तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावलात तरी पण चालेल. तर नंतर काय करायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणून तुळशी मातेला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यामुळे काय होते की आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती कायम राहते. म्हणून मग त्यानंतर आपल्याला हा जो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे तर तो दिवा आपल्याला तुळशी मातेजवळ प्रज्वलित करायचा आहे. आता जर तुम्हाला सकाळी दिवा प्रज्वलित करणं झालं नसेल तर तुम्ही संध्याकाळी पण करू शकता. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटामध्ये काय करायचं आहे, थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यावरती मग तुम्ही एक पंती घेऊ शकता. म्हणजे पंती घेत असताना स्वच्छ घ्यायची आहे, काळवंडलेली किंवा खराब वगैरे झालेली न घेता. किंवा त्यासाठी तुम्ही मग कणकेचा दिवा बनवलात तरी पण चालेल, कारण की कणकेचा दिवा बनवल्यानंतर कणकेच्या दिव्याने लवकर प्रभाव पडतो. कोणतीही सेवा उपाय केल्यानंतर त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं. आणि मग त्यामध्ये काय करायचं आहे, एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे त्या कणकेच्या दिव्यामध्ये. आणि जे आपण प्लेट घेतला आहे तर त्यामध्ये कुंकवाने अगोदर स्वस्तिक काढून त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि जो दिवा घेतला आहे आपण तो दिवा मग कणकेचा असो किंवा पंती असो तर तो दिवा मग त्यावरती प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पिवळी मोहरी टाकायची आहे. आता जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर मग तुम्ही त्यामध्ये 2 फुलं असलेले लवंग टाकू शकता किंवा मग 2 काळी मिरी टाकू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्यामध्ये थोडेसे लवंग टाकायचे आहेत. आता यापैकी तुमच्याकडे कोणतीच वस्तू नसेल तर तुम्ही सगळ्यात महत्त्वाची म्हणजे भीमसेनी कापूर पण त्याच्या पण 2 वड्या टाकलात तरीही चालेल. आणि नंतर काय करायचं आहे, दिव्याची पूजा करायची आहे आणि दिव्याला म्हणजेच की तुळशी मातेला प्रार्थना करायचं आहे की आपल्या मुलांची ज्या क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही त्याबद्दल सांगायचं आहे किंवा मग मुलांना नोकरीमध्ये यश मिळत नाही, जे पण काय असेल त्याबद्दल मग सांगायचं आहे आणि प्रार्थना करायचं आहे. आणि मग तिथे बसून आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. आता जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून पण श्रवण करू शकता, ज्यामुळे काय होतं की घरातील इतर व्यक्तींना पण श्रवण करायला भेटेल आणि तुमच्या ज्या पण काय घरातील नकारात्मकता आहेत तर त्या दूर होतात.
आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते, नोकरीमध्ये यश मिळतं. आणि नंतर मग आपल्याला तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता जर तुमची मुलं मोठी असतील तर मुलांना पण तुम्ही 11 प्रदक्षिणा घालायला सांगायचं आहे. आणि जर लहान मुलं असतील तर तुम्ही स्वतःच मग हा उपाय आईनेच आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता उपाय करत असताना, ही सेवा करत असताना जर आईला जर मासिक धर्म असेल तर त्यावेळेस मग हा उपाय करू नका. आणि जर तुमच्या घरामध्ये सुतक वगैरे असेल तर त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय चुकूनही करू नका. पुढील महिन्यात जी एकादशी येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय केलात तरीही चालेल. आणि आजच्या दिवशी आवर्जून भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत आणि पिवळ्या रंगाचं एखादं फळ म्हणा किंवा मिठाई म्हणा, जे पण काय असेल आजच्या दिवशी, कारण एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो, म्हणून मग आपण आजच्या दिवशी भगवान विष्णूंना जे पण काय नैवेद्य म्हणून अर्पण करत असतो तर ते उपवासाचंच नैवेद्य आपण अर्पण करत असतो. त्यासाठी तुम्ही फळ वगैरे अर्पण केलात नैवेद्य म्हणून तरीही चालेल. आणि नंतर काय करायचं आहे की प्रार्थना करायची आहे आपल्या घरातील ज्या पण काही अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी. आणि आज मग आपल्याला भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपण विष्णू सहस्त्रनाम तर म्हणतच असतो, त्याचप्रमाणे नारायण कवचचे पण आपल्याला पठण करायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं की आपल्या जीवनामधील दुःख संकटे जे पण काय असेल तर ते दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते. म्हणून मग आजच्या दिवशी आपल्याला ह्या सेवा, हे उपाय आईने आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी आवर्जून करायचं आहे. आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.